तुझ्यासाठी लढावे, कडे डोंगर चढावे, तुझा होकार नसता कड्यावरून पडावे.
मोगरा मारला का मोगरा?
हो, मोगरा.
Same quality. अरे पण एवढा नटून ठटून चाललाय कुठं म्हणायचं?
ते आपलं कॉलेजात चाललं होतं नाना.
हा, अरे कॉलेजला? अरे तू तर काल बॉम्बा मारून सांगत होता की कॉलेजला सुट्टी म्हणून हेडमास्टरची बायको त्या शिपाया संग पळून गेली व्हॅलेंटाईन डे साजरा करायला म्हणे. हा.
हो हो का? अहो नाना, ते फॉरेन वरनं कॉलेजमध्ये ना ते योगासन शिकवायला टीचर येणार आहेत मॅडम.
बर बर ठीक आहे. कोणती कोणती आसनं करणार आहे जरा मला पण सांग, मोकळ्या टायमात रानात मी पण करत जाईल. <laughs>
आईला ह्या बापाला कसली असणार आता सांगू.
अरे सांग की पांडे, लाजतो काय? हा, अरे काय उखाणा घ्यायला लावला काय तुला लाजायला नवीन नवरी सारखा?
आ?
<laughs>
चुंबासन.
चुंबासन काय? पहिल्यांदाच नाव ऐकतोय चुंबासन. बर बर ठीक आहे. अजून?
आ अजून शवासन.
शवासन वय, ते काय असतं?
ते शवासन म्हणजे ते झोपायचं असतं नाना. हा.
<laughs> जायला भारी की मग झोपायचं म्हणजे आपल्याला काय झोपायची सवय आहे, म्हणजे कसं 24 तास झोपत असतो, रातच्याला दिवसाला दुपारच्याला. आता रानात गेलं म्हणजे झोपायचं, आता जाऊन पण मला झोपायचंच आहे. म्हणजे अरे पुढचं आसन कुठलं?
घोडासन, वाकासन, लेटासन, जोर बैठक, सपाट्या, सन सन.
ते काय असतं?
वाकासन म्हणजे ते दोन्ही गुडघ्यावरती असं आणि मग
ए राहू दे राहू दे,
आईला वाचलो.
भारी असणार तर
जाऊ का आता?
जा जा कॉलेजमध्ये जा, एक नंबर आण कॉलेजमध्ये. हा, बापाचं नाव मोठं कर योगासनं करण. <laughs> हा, ज्या मायला माझं पोरगा अजून चट देतोय, ह्याला काय घंटा कळतंय आज काय आहे, कोणता दिवस आहे? <laughs> आज व्हॅलेंटाईन डे. अरे व्हॅलेंटाईन डे म्हणजे आयटमला भेटायचा दिवस, आणि मी आज ती पूर्ण करणार आहे. अरे काय मी माझ्या टायमाला कॉलेज गाजवलं, बेडरूम, क्लासरूम, टापरूम, ऑफिस, गच्ची, माळा, अरे काय सुद्धा सोडलं नाही मी. <laughs> आणि गावात गहू, ज्वारी, ऊस, पंचकृषी गाजवली. आणि आता शांतीला भेटायला जायचंय मला. अरे काय ते दिवस होते आमच्या कॉलेजचे. वा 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 वा.
प्रियतम्मा, हे प्रियतम्मा प्रियतम्मा, दे मला तू चुम्मा. हा, चार दिसाची ज्वानी खेळू ये प्रीतीचा झिम्मा प्रियतम.
या माईला शांतीचं नाव कळलं की काय कुठला करंट बसतो काय माहिती. हा, कॉलेजच्या आठवणीत गेलतो कॉलेजच्या. आता शांतीला फोन लावून बोलून घेतो. हा हा, हॅलो शांती, मी तुझा घोडा बोलतोय. अगं नाना नाना बोलतोय नाना. हा संपा नाना, अगं गंपा नाना बोलतोय. आम्ही नसल्यावर संपा नानाला धरते का काय? हा हा हा, संपा नानाच्या खाल्ल्या माझ्याकडे ये लवकर. हा, आज व्हॅलेंटाईन डे, तुला भेटायचंय, शांती करायची तुझी. हा हा, ठेव, जास्त हसायचं नसतं, आलो हसतो तुझ्या संग. हा हा, अगं माझी शांती, शांती.
कोण शांती? हा
शांती,
हा, कोण शांती?
मनशांती,
म्हणा शांती.
आत्मशांती, देह शांती.
माझी
पांडूच्या कॉलेजात बोलवलंय मला, कॉलेजात. ते घरात जर शांती ठेवायची असेल तर, अगं सुख शांती जर ठेवायची असेल तर त्याच्यासाठी पालक मिटिंग भरवली कॉलेजात, ते मला जावं लागेल जरा.
हा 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 तुम्ही चालला तर पालक मिटिंग, मी पण येते की.
ए गबस, ते तर पालक मिटिंग आहे, पालकाचं काम आहे, बायांचं काय काम असतं गाड्यांमागं? हा घरात बस. पालक मिटिंग म्हणलं पालक जावं लागतंय. हा मी येतो जरा जाऊन.
ह्यांचा मुर्दा बसवला, ह्यांचा एवढा नटून थटून छबिना चाललाय कुठं म्हणायचं.
त्याच्या आईला हे बाप तर शियाडी सारखा प्रश्न विचारत होता. काय हे व्हॅलेंटाईन डे बिलंटाईन डे, कुठं कुठं आयटमला भेटायला यावं लागतंय जवारीत. हा, कांतीने हिथंच बोलवलं होतं, फोन लावतो. हा हॅलो कांते, अगे एक तू सांगितल्याप्रमाणे संपनाच्या जवारीच्या खाल्ल्या कटाला आलो या.
अरे माझ्या आईला डाऊट आला होता वाटतं, माझ्या मागं मागं निघालेले.
कुठे आहे बरं तू?
अरे आली मी हिरीकडल्या बाजूला आहे.
अगं तूच म्हणली होती ना दुपारच्या पाराला उन्हाचं कोण नसतं म्हणून उन्हाचं आलो या.
तू ज्वारीच्या खाल्ल्या बाजूला ये, मी येऊन थांबते.
बर बर, ये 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 लवकर ये.
या आईला सका हाडकं मोडली इथंच, अजून पडायचंय तिकडे जाऊन. हे ज्या आईला शांतीच्या.
ओ नाना, कुठं चाललाय?
हा अयो, अरे ते बाबा आपला बाबा, अरे ऊस ऊस खायला चाललोय.
ऊस खायला?
अरे
कडू कुठं मग?
अरे हिकाला ऊस मोडायचा आणि ज्वारी जाऊन खायचा.
मला पण खायचंय मग, मला पण येऊ दे.
ए नको नको बाबा, माझ्या मागे येऊ नको.
हे बघ माझं झालं, मला पण येऊ दे.
अरे नको, अरे त्याच्या आईला माझ्या मागे लागू नको पोरा. अरे अरे लय महत्वाचं काम आहे माझं.
बाई नाना आणखीन कसा येईना, कुणास ठाक वाट बघायला लावली.
यायला बरं झालं पोराला फसून आलो, नाहीतर माझ्या मागे ज्वारीत आलं असतं. हा यायला ह्या शांतीला हितच येऊन थांबायला सांगितलं होतं संपनाच्या ज्वारीत, अजून कस काय नाही बरं आले. आईला रामभाऊच्या ऊसात तर नाही ना गेले. काय भरोसा नाही बाबा, हिचा फोन लावा लागेल काय की. आला काच कांती मला भेटण्यासाठी माझ्या आधी इथे येऊन थांबली काय? बहुतेक तिला मला सरप्राईज द्यायचं असेल आणि डायरेक्ट साडीच घालून आली या. यायला मी पण पांडू या मागणं जाऊन गपकीने मिठी मारतो, हिचं सरप्राईजच मोडतो.
अरे नाना, मला माहिती होतं तू मागणं येणार म्हणून. मागणं तुला सवयच आहे मिठी मारायची, कधी तर पुढनं तरी मारत जा की मिठी.
आईच्या गावात पाय पाय बोलला रे, अजून कोण आहे? भूत भूत भूत,
अरे अरे नाना थांब, मी शांती आहे.
शांती बघू बघू, शांती तू वय. अगं आई घाले मग तोंडावर झाकून जवारीत काय कबड्डी खेळते का शिवना पाणी खेळते? हा काय एवढी धावत आली पळत?
अरे नाना, एक पोरग येऊन मिठी मारली, त्याला बघून मी पळत आली भिवून.
पोराने मिठी मारली, पोराने मिठी मारली आणि त्याला तू भिले. अगं तीच तुला भिला असेल. अगं पण ते पोरग होता कोण?
ओ पांडू, असं भूत बाईला पळत आलाय. उभं राहा.
कांते तू?
मग
अगं तू कधी आली?
मी आताच आली. काय झालं?
अगं भूत नाही, एक बाय आहे, ती इथं थांबली होती जवारीच्या कडाला.
हा,
मला वाटलं तूच आहे म्हणून मागणं जाऊन मिठी मारली.
मिठी मारली?
अगे ती मला वाटलं तू म्हणून मिठी मारली का, नाहीतर दुसऱ्या बायाला मिठ्या माराय मी काय. <laughs> हा? मिठी मारली ती मला बघून भिली, मी तिला बघून भिलो, गेली तिकडे पळत, मी इकडे पळत आलो, तुला धडकलो बघ. हा मला काय वाटतंय, हा आपल्यासारखं कोणतरी जोडप जवारीत व्हॅलेंटाईन डे मनवायला आला असेल बघ, हाय का नाही?
मग आता? मग काय?
कोणी बघायची आता आपण लपून बसू. हा? चल चल चल. हा? काय झालं?
अरे माझी आई आली किती.
अगे ही बाय तुझी आहे का?
हा मग काय?
अगं ह्याच बायला मग अशी मिठी मारली आणि हीच धडकली मला.
अयो माझ्या आईला धडकलं तू.
मला काय माहिती तुझी आहे म्हणून. आणि तुझ्या आई जवारीत काय करते या?
हा, काय माहिती आली असेल दारावर द्यायला.
हा दार द्यायला संपनानाची जवारी, दार तुमचं रान तिकडे राहिलं 3 किलोमीटर, इकडे संपनाना जवारीत काय करते तुझ्या? वा ग वा, मायलिकीचं हे धंदे चालेत का? तुम्हाला भेट आहे कुणाला तरी भेटणार. काय का तुमची संस्कृती, तुमचा संस्काराला का? आमच्या खानदानात बघ आहेत का असं कोणाचा संस्कार? अगं एकदम माझ्या बापाचा माझ्या किती संस्कार आहेत हा? आमचा बाप आमचं लय भारी, असं कधीच करू शकत नाही. पण मी काय म्हणतोय हा?
काय?
तुझी आई नक्की इथं भेटायला आले कुणाला?
काय माहिती आता बघ की. तो कोणतरी आहे माग.
कोण आहे?
काय झालं?
अगं काय ते ह्यो तर माझा बाप नाना आहे.
काय? वा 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 वा, बघ बघ बघ. हा
अगं ते
काय ते? हा माझ्या आईला लय नाव ठेवत होता. निघला की तुझा बाप आता? हेच धंदे का तुझ्या बापाला? हा
माझा बाप तुझी आहे.
तुझा लय बाप तू तुपात गोळलाय ना माझ्या आईला नाव ठेवायला.
अगं कस काय जोडी छान शोभते ना.
हा छान जोडी. चल आता बघायच्या आधी. चल चल चल
हा चल चल चल, माझ्या बापाने बघायच्या आधी लपून येतं. माझा बाप उभे आणि धिंड काढीन.
चल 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 चल.
तुझ्या आईला आई पण तसलीच, बाप पण तसला.
शांताबाई, शांताबाई, शांताबाई.
गंगू तारुण्य तुझ बेफाम, जसा इश्काचा ऐटम बाम. आला आबा, कुठे गेलता सकाळी बादली घेऊन?
हो. कुठं गेलं म्हणजे सकाळ सकाळ काय बादली घेऊन काय देवाला जातात का? हागायला जातात?
कोणाच्या रानात गेलता हागायला?
कोणाच्या म्हणजे काय तुझ्याच.
माझ्या रानात?
हा.
आता काय करू म्हणू तुला आता? हा माझंच रान दिसतं का तुला आता? होय रे,
अरे संपना ना, तुझ्या जवळ हागायची मजाच लय वेगळी वाटते.
या आता माघारी तुला दाखवतो बघ आता. अख्खं गाव माझ्या रानात हागायला येते. हा अख्खे पाहुणे रावळे येत आहेत. जत्रा खेत्रा आली की आले माझ्या रानात, भंडारा असला की आले माझ्या रानात. हा लफडी आता यायला लागलीत. हा व्हॉलंटाईन डे का काय आला ती त्यांनी माझी ज्वारी सगळी सपाट करून टाकली. आयुष्यात कधी माझा बड्डे कोणी केला नाही, की रानात आलं की बड्डे करावा लागतोय. सगळी ज्वारी खाऊन दळून टाकली. कोण आहे रे तिकडं? आला का का
संपाना आला वाटत. चल ग. अग साडी राहू दे, घरी गेल्यावर घालते. संपानाचा दांडका बघ कसला आहे ती. अग
आयला.
अग
हा, इथं कोण सुद्धा बघणार नाही आता आपल्याला. बस इथं, माझ्या बापाचा बाप पण येणार नाही इथं. <laughs> कांते, तुला सांगतो कांते, मला तू लय आवडती.
मला पण.
फक्त इथं माझ्या बापाने घोळ घालू नाही. ते कशाचा येतो इथं? ये आपला.
अरे ये शांते, संपनाची जवारी म्हणजे अख्ख्या गावात फेमस आहे लॉज म्हणून. <laughs> आपला व्हॅलेंटाईन डे या जांभळे खाली साजरा करू. <laughs> इकडं कोण सुद्धा येणार नाही. हा, हे अशी बस माझ्या मांडीवर. <laughs> आता कसं गार गार वाटतंय शांते. हे बघ, होय ग, खासफास खासफास आवाज कशाचा येतोय?
कांते, खुसफुस कशाचा आवाज येतोय ग? कोण आलं तर नसल?
कोण आहे का बघायचं काय?
बघ की.
नाही इथं कोणी.
हे कोणच नाही की.
इकडून बघू, तिकडं पण कोणी नाही.
कोणच नाही. ये मग अशी मिठीतला असते का व्हॅलेंटाईन डे?
जाऊ दे, कोणतरी असं हिच काय ते मग कांती बाई.
यायला बायकोला चुकून आलो मी.
ह्याला ह्या गाववाल्यांनी नुसता त्रास दिलाय मला. हा ना ना पांडू दोघंही जोडीनं माझ्या ज्वारीत. ह्यांचं कमळावलेलं नावच सांगायला पाहिजे. कमळा वहिनी, हो कमळा वहिनी, आहेत का घरात कमळा वहिनी?
हा, काय झालं संपत नाना? आज ज्वार राखाय सोडून इकडं कुठं?
काय झालं मला विचारता?
का?
तुमचा नवरा कुठे आहे?
हा, ते गेलेत पालक मीटिंगला.
तुमचा पोरगा कुठे आहे?
ते गेलाय कॉलेजला.
कॉलेजला गेले काय?
हा.
कशाचं कॉलेज आणि कशाचं मीटिंग? दोघ जण रानात बाया घेऊन बसलेत माझ्या.
काय दोघं बापल्याक बाया घेऊन ज्वारीत बसल्यात? ह्यांचा मुर्दा घालला ह्यांचा. तरी म्हणलं सकाळ सकाळ छबीना नटून थटून कुठं चाललाय? चला दाखवा मला, चला.
चला.
ह्यांचा मुर्दा बसवला, ह्यांना बघतेच आज. चला.
तुमचा ऊस मोडला तरी चालतंय, खोर आहे माझं.
हा हा, चला चला.
जय महाकाल भोलेनाथ शंभो. व्यापारी जगतो मापावर, पुढारी जगतो थापावर आणि गारडी जगतो सापावर. माझा साप बबरो कुठं गेला रे? बबरो कुठं गेला रे बबरो?
अगं लाजते काय? अगं मुका घेऊ दे की. कॉलेजात असताना गप्पा गप्पा चाटून खायचे की तोंड माझं. आता आता लाज आहे काय झालं? तंबाखू खातोय म्हणून. अशी जवळ ये. अगं, साप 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 साप, अगं पळ, पळ, साप. आता काय? अगं, साप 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 साप.
ना ना तुम्ही?
अरे पांड्या तू?
हाय तू कांते, तू इथं?
अरे बाडकाव, मला तर म्हणला की तू कॉलेजला चाललोय योगासनं करायला, आणि जवारीत कसले योगासनं करतो रे? हा?
अगे कांते, तू तर म्हणली होती की मैत्रिणीकडे चालले अभ्यास कराय, इथं काय करते जवारीत?
आमचं सोडा, तुम्ही दोघ जण काय करताय जवारीत? हा
अरे पांडा, ते ज्वारीला पाणी द्यायला आलतो मी. हा
हा ना ना, कोणच्या शेताला पाणी द्यायला आलता कळतंय की आम्हाला. होय, सांगू काय आयला सांगू?
ए ए ए अरे तुला काय लाज बीज आहे का? डायरेक्ट आईचं भ्या घालतोय, डायरेक्ट लास्ट ते पाचते वय. अरे तुझी आई काय आहे वय? अरे अवदसा अवदसा, माझ्या बोकाडे बसली म्हणजे उठायची नाही. हा मारून टाकेल मला. आईचं भ्या घालतोय डायरेक्ट.
अगं ना उठ पहाड की नीचे.
ए पांडा, अरे माझ्या शिवान्या, हे बघ, आपण एक काम करू, तू माझं काय सांगू नको, मी तुझं काय सांगत नाही, तुला काय म्हणत नाही. हा ओके, <laughs> कर व्हॅलेंटाईन डे कर.
आता बघ बापाला कसं पैसे मागतोय. ठीक आहे नाना, मी तुमचं लपडं कुणाला सांगत नाही, गावात पण सांगत नाही आणि आईला पण सांगत नाही, पण तुम्हाला मला रोज 100 रुपये खायला द्यावं लागतील.
अरे बाळकाव, गु खायला कशाला पैसे लागतात? गु तर फुकाट भेटतो की डुकरा. हा बापाला ब्लॅकमेल करतो का काय? अरे बाप आहे तुझा बाप. हा
मला तुम्ही डुकार म्हणला? अहो मी डुकार म्हणला, डुकराचा बाप कोण? डुकारच की. तुम्ही मोठं डुकार, मी छोटं डुकार, आणि तू डुकरीन.
मी तुमच्या बिरादरीत नाही बाबा मोडत, तुमचं तुम्ही बघून घ्या.
मग
ह्यो माझा बाप आहे का मी ह्याचा बाप आहे हेच कळा नाही मला.
तुमचं आईलाच नाव सांगत असतो, तुमचं पितळच उघडं पाडून तुमच्या गांडीवर रट्टा बसवत असतो बघा ऐकणं.
अरे आईचं बॅग घालतो काय? जा सांग जा आईला, तुझ्या आईला भेट नाही मी. हा
हा जा सांग जा, म्हणजे तुम्ही आईला भेट नाही काय? हा आई आली माझी आई.
आता काय करायचं?
आता तुम्ही आईला अजिबात घाबरत नाही?
अरे नाहीच भेट तुझ्या आईला, पुढे आली तर उभे कापेन तिला. हा
अजिबात थोडं पण घाबरत नाही? आईचा तुम्हाला थोडा पण धाक नाही?
अरे हरामखोर मला बॅग घालतो. अरे तुझा बाप आहे बाप, आणि तुझ्या आईला भेट असतो का मी? अरे अख्खं गाव मला भेट, आणि तुझ्या आईला कोण मी भेटणार वय? अरे उभी फाडीन तिला. हा काय वाघीन लागून गेली का तुझी आई ब्यायला? हा हाय का नाही ग? तू भेऊ नको, मी हाय तुझ्या सगळं. अगं तू कुठं चालली भवाने? ए ए शांते.
अगे कांते, मार खायच्या आधी चल.
अगं कांते, तू कुठं चालली?
अरे पांडा, मग चहा बटर खायचा वेळ झाला की.
अगं खादाडे बोड्याच्या इथं माझी मार खायची येळ आली, तू चहा बटर काय खाते? अगं मला अगं कांते, आपला व्हॅलेंटाईन डे.
आता जिथं राहिलं तर करू द्या.
अगं कांते, कांते, कांते गेली सोडून सोडून. तरी पोरींवर कधी विश्वास ठेवायचा नसतो, टायमावर कल्टी हाणतात.
आता बोला तुम्ही खरंच भेट नाही का आईला?
तुझ्या आईला नाही भेट म्हणलंय ना. अरे पुढे जरी आले माझ्या तरी भेणार नाही, अशी चपकून टाकेन.
हेच वाक्य आई पुढं म्हणून दाखवा बरं. ठीक तुमच्या पाठीमाग बघा एकदा वळून.
माझ्या मागे, माझ्या मागे कशाची येते आणि ती घरी उलती पडली असेल. उगा काहीतरीच लागा, खरंच लागा तुझ्या आई आली. कमळ्यात
तुम्ही मला भेट नाही काय? हा,
कमळे, अगं मी तुला लय भेटतो. अगं कोण म्हणलं भेट नाही? अगं लय भेटतोय. या बाय, चढीत बुतलो, चढीत बुतलो. या बाय.
ती तर तुमचं रोजच आहे.
अगं बघ, अगं मी ती चेष्टा केली. चेष्टा चेष्टा चेष्टा.
जास्त
आईच्या गावात आता बाप आईचा मार खातोय. मी कळते हातो नाही तर मला आणायचे.
अरे भामट्या, माझी ज्वारी सापडली का तुला लफडे करायला? तरी म्हणलं माझ्या ज्वारीला कसा ऊब जरा येईना. हा
अहो नाना, अहो नाना, जवारी भारी तुमची.
भारी मग काय लफडे करायला.
कुठं कुठं आहे तुमची पालक मीटिंग कुठं आहे? हा,
अगं दाखवतोय पालक. आईला सकाळ आता काय करणार माझं? पालक पालक आणि त्याच्यावरीतली व्हॅलेंटाईन डेची मीटिंग.
तुमचा मुर्दा बसवला.
रदादा मला बायको मिळाली अशी, रदादा मला बायको मिळाली अशी, रदादा मला बायको मिळाली अशी.